जर तुम्ही ते जगवले महिना सव्वा महिना तर दोन अडीच महिन्यात हे पीक चालू होतं. त्याच्यानंतर याला प्रॉब्लेम येत नाही. बाकी तुमच्या फवारण्या, तुमचं फ्लावर ड्रॉपिंगची समस्या थांबवणे, याला पाणी वेळेच्या वेळी देणे, तीन तीन चार चार दिवसानंतर पाणी द्यावं लागतं. गरजेनुसार याला खतं सोडावं लागतात. जसं टोमॅटोला काय म्हणतो आपण, टोमॅटोचं नियोजन करावं लागतं प्रॉपर, तसं वाला पिकाचं नियोजन करावं लागतं. या सर्व गोष्टी जर एकत्र आल्या तर वाल पीक आपल्याला करायला शंभर टक्के परवडत, नाहीतर मग परवडणार नाही. फक्त याच्यामध्ये कंटिन्यू राहावं लागतं तुम्हाला. दहाव्या दिवशी तोडा झालाच पाहिजे. शेंगाची क्वालिटी बनल्यानंतर तुम्हाला ओळखता आली पाहिजे आपली ही क्वालिटी मार्केटला आली पाहिजे. याचं वजन भरल्यानंतर आपल्याला शेंग तोडले गेली पाहिजे, त्याची सॉर्टिंग ग्रेडिंग केलं गेली पाहिजे, कारण मालाची सॉर्टिंग ग्रेडिंग महत्वाचं आहे. त्याच्यानंतर याचे बांधणी बांधणी करावं लागते. हा एक सर सर्वात महत्त्वाचा विषय, हा एक त्याला खर्च लागतो. जर आपलं टोमॅटो असेल आणि टोमॅटोमध्ये जर आपण लागवड केलं तर मग मात्र बांधणीचा आपला पैसा वाचतो. फक्त याला जे काही लेबर असतं वरती चढवायला आणि साध्या थोड्याफार दोऱ्या बांधायला, तर तिथं आपला पैसा वाचू शकतो. बाकी मग स्ट्रक्चर जर केलं तर याचा जो खर्च आहे हा खर्च थोड्याफार वा प्रमाणात वाढणार. याची बियाणाची कॉस्ट मार्केटमध्ये बियाणं सध्या उपलब्ध होणार नाही, फेब्रुवारी मार्चमध्ये उपलब्ध होईल. पण आपल्याकडे त्याचं एफ टू बियाणं अवेलेबल आहे आणि ते चांगल्या प्रकारचंही त्याच्यातून उत्पादन निघतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी एफ टू बियाणं लावलंय, त्याचा वापर केला आणि बऱ्यापैकी उत्पादन घेतलंय. आणि याच्यावर एक मेजर समस्या येते, हा पिवळा पडतो असं शेतकरी म्हणतात, पण या कंपनीचा वाल हा पिवळा पडत नाही. याच्यावर आता वर्ष झालं आमच्या वालाला जवळपास, आता मे मध्ये लागवड केली, जून जुलै August September October November December, सात महिने झाले तरी याला काही प्रॉब्लेम नाही. मेजर करपा वगैरे असतो तो कंट्रोल केला जातो, पांढरी माशी असते आणि अळी असते. हे वर्षभर चालणारी गोष्ट आहे, त्याच्यात वर्षभर त्याच्यावर फवारण्यात चालू असतात आणि तुम्ही माझ्या रीलमध्ये पाहता पण. त्यामुळे हे असं अशा प्रकारे वालाचं पीक आहे. याच्यामध्ये बाकी मग काहीच प्रॉब्लेम येत नाही तुम्ही जर व्यवस्थित त्याला मॅनेजमेंट केलं तर. आणि एक सरासरी जर म्हटलं तर सत्तर ऐंशी किलोपर्यंत शेंग तोडले जाते मजुराकडून. तेही तुम्हाला सांगून टाकतो की याला मजुरीचं म्हणजे खर्च किती येऊ शकतो. तर जास्त जर असले तर ऐंशी नव्वद पर्यंत जातं, जर पतला असेल तर पन्नास साठ किलो शेंग तोडल्या जाते. तर हे एक सर्वांगीण काय म्हणतो आपण बारा महिने चालणारं आणि सरासरी भाव हे पंचवीस रुपयापासून तर कधी कधी हायेस्ट याला नव्वद रुपयापर्यंत भाव मिळणारं पीक आहे. फक्त आपल्याला पीक जगवणे, याची काळजी घेणे, याला व्यवस्थित बांधणी करणे आणि याच्यावर फवारण्याचं नियोजन करणे, सर्व गोष्टी जर याच्या प्रॉपर केल्या तर वाल पीक शंभर टक्के परवडतं. जर मग सांभाळता आलं नाही, याचा बहार जर आपल्याला पकडता आला नाही, दर आठ दहा दिवसाला जे तोडा येत होतो, जो बहार येत होतो, जो मॅनेजमेंट जर करता आला नाही तर मग मात्र वाल पीक परवडत नाही. तर अशा प्रकारे हे वाल पीक आपल्याला नफा देऊन जातं. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही वाल पिकाचं प्लॉटही बुकिंग करतो ऑनलाईन. तुम्हाला मार्गदर्शन करायचं असलं तर ते फोनवर चर्चा केलं जाईल. कोणाला जर वाटलं वाल पीक बुक करायचं आहे, प्लॉट बुक करायचा आहे, तर तुम्ही वाल पिकाचा प्लॉटही बुक करू शकता. अदरवाईज चॅनलला तुम्हाला नेहमी माहिती मिळतच राहील. तर भेटूया मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.